तर आज परिस्थिती अशी आहे की ड्रायव्हर लोकांची फार म्हणजे फार म्हणजे गरीब परिस्थिती आहे. लय झालं त्यांना 8,000 ते 10,000 पगार असते. त्याच्यात त्यांनी घर भागवायचं का गाडी चालवायची का काय करायचं? तर शासनानं जी ही 7 लाख रुपयाचा दंड आणि 10 वर्षाची जी कारावासाची शिक्षा ड्रायव्हरसाठी सुनावलेली आहे, हे अत्यंत चुकीचा निर्णय आहे शासनाचा. तो त्यांनी काल माघार घेतलेला आहे तात्पुरता, पण अजून भविष्यात काय सांगता येत नाही त्यांचं की बाबा ती माघार घेतात का अजून ती लागू करतात. पण हे आमचं भांडणं सतत चालूच राहणार आहे त्यांच्याबरोबर. जर त्यांनी कायदा माघार घेतला तर चांगलीच गोष्ट आहे. जर त्यांनी कायदा माघारी नाही घेतला तर आम्हाला ह्याच्या पुढं म्हणजे वेगळ्या पद्धतीनं आम्हाला आंदोलन करण्याची म्हणजे करायची परिस्थिती आणून शासनाने, अशी माझी शासनाला विनंती आहे. आणि हे जी काय त्यांनी केलं आहे ती सगळं त्यांनी आता तात्पुरतं तर माघार घेतलं आहे, कुणाला लागू करणार नाहीत म्हणून सांगितलं आहे. पण त्यांनी एक त्यात बाईट टाकलं की तात्पुरतं म्हणलीत ती की बाबा तात्पुरतं आम्ही यांच्यावर लागू करणार नाहीत, पण ही भविष्यात लागू तर होणारच आहे. मला सांगा, 7 लाख रुपये भरायची अगर 10 लाख रुपये भरायची ड्रायव्हरची परिस्थिती आहे का? कुणाचीच नाही. त्याला पगारच असते 8,000, 9,000, 10,000 रुपये. त्याच्यात त्याचं घर भागवायचं का त्यानं शासनाला द्यायचं का कोर्टाला दंड द्यायचा तेवढा? हां, आणि 10 वर्ष जर समजा त्याला मला सांगा झाली तर त्यानं घरी त्याचं घर कोण सांभाळणार आहे? हां, प्रत्येक जणाला प्रत्येकाच्या गोष्टीची काय, जसं आता सरकारी नोकरदाराला वाटतं की बाबा आम्हाला पेन्शन मिळावी शासनाकडनं, की बाबा आमच्या भविष्याचं कसं काय, तसं आमच्या ड्रायव्हरसाठी काय केलं मला सांगा शासनानं? आज काहीच केलेलं नाही. कुणाची पॉलिसी काढलेली नाही, कुणाची आत्तापर्यंत पॉलिसी काढलेली आहे का मला सांगा शासनानं की बाबा ही ड्रायव्हर आहे, लोडवर चालतंय, अगर काय काय आहे ती गाडी मालक आणि ड्रायव्हर एवढंच, फक्त इन्शुरन्स काय आहे ते तेवढंच. ह्याच्या व्यतिरिक्त काय केलं मला सांगा शासनानं? ड्रायव्हर लोकांसाठी काय केलेलं नाही. बरं जाऊ द्या, तरी बी चाललंय आत्तापर्यंत आहे, व्यवस्थित करतात सगळे. पण त्यात जर असं जर काही जर निघत असेल तर त्याला मला सांगा हे शासन चुकीचं करतं आहे, यांनी करू नये अशी आमची विनंती आहे. आणि त्यांनी आता तात्पुरतं माघारी घेतलं ती कायमस्वरूपी माघारी घ्यावं हे आमची सगळ्यांची त्यांना विनंती आहे. बस, आणि माझे 2 शब्द संपू.
युनियनचा अध्यक्ष व फोर व्हीलर संघर्ष चालक मालक संघटनेचा सदस्य, हा जो केंद्र सरकारनं जाचक कायदा काढलेला आहे हिट अँड रनचा, त्यामध्ये 10 लाख रुपये दंड आणि 7 वर्ष कारावासाची शिक्षा दिलेली आहे. हा अतिशय जुलमी कायदा आहे. ह्या कायद्या रात्री तो विचाराधीन असल्यामुळे तूर्त हे आंदोलन स्थगित करण्यात आलेलं आहे. पण भविष्यात हा जर कायदा कडक झाला नाही तर देशात जेवढ्या लोकांना लायसन्स आहेत, याच्यात फक्त रिक्षावाला, फोर व्हीलर किंवा मालवाहतूकवालाच नाही, तर याच्यात मंत्र्याचा जरी ड्रायव्हर असला तरी त्याला सुद्धा तीच शिक्षा आहे. आणि हा जोपर्यंत जाचक कायदा रद्द होत नाही तोपर्यंत याचा आम्ही सातत्यानं पाठपुरावा करू.
याच्यामध्ये अजून आम्हाला
जर हा कायदा नाही रद्द झाला तर नाईलाजानं आम्हाला इतर पर्याय स्वीकारावे लागतील.
नवा ये ना मागं, ये ना, या की सगळे माग.
जरा मागणं घेतलं असतं तर सगळ्यांचं तीच मागणं घेतलं असतं तर म्हणलं. श्याम, थोडं मागं सरकून घ्या म्हणजे येत आहे.
आज या ठिकाणी वाहन चालक मालक संघटना यांच्याकडून
संघर्ष वाहन चालक मालक संघ.
संघर्ष वाहन चालक मालक संघटना यांच्याकडून आपल्याला निवेदन प्राप्त झालेलं आहे. निश्चितपणे त्यांच्या मागण्या ज्या काय आहेत, आपण रस्त्यावरती पाहतो की बऱ्याचदा अपघात जे होत असतात ते मोठ्या वाहनापेक्षा लहान वाहन चालकाकडूनच जास्त प्रमाण आहे. तथापि बऱ्याचदा मोठ्या वाहन चालकालाच त्याला सामोरं जावं लागतं, कायद्याला सामोरं जावं लागतं. जे काही नवीन कायद्यातील तरतुदी आहेत त्या अनुषंगाने या संघर्ष वाहन चालक मालक संघटनेकडून निवेदन प्राप्त आहे. त्यांच्या मागण्या रास्त आहेत. आम्ही निश्चितपणे त्यांच्या मागण्यांचं जे निवेदन आहे ते शासनाकडे पाठवू, त्याचा पाठपुरावा करू, जेणेकरून चालकांना त्रास होणार नाही आणि त्यांनाही सुरक्षितता वाटेल. अशा पद्धतीने नवीन कायद्यामध्ये बदल करण्यासाठी त्यांची जी मागणी आहे ती रास्त आहे आणि ती शासनाकडे आम्ही या ठिकाणून आमच्याकडून पाठवू आणि रीतसर त्याचा पाठपुरावा करू. त्यांनी अतिशय शांततेच्या पद्धतीने या ठिकाणी त्यांचं आंदोलन ते करत आहेत. निश्चितपणे त्यांचं कौतुक करण्यासाठी सारखं आहे. जे काही कायद्यामधील पद्धती आहेत ते पाळूनच त्यांनी त्यांचं आंदोलन केलं. मी या ठिकाणी त्यांचा खूप खूप प्रशासनाच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद.